जय हो शेतकरी मित्रांनो, नमस्कार, राम राम, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी आपण असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, आज चार जून निकालाची सुरुवात पण होत आहे आणि या घडीवरती तुम्हाला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कांद्याच्या बाजारभावात जबरदस्त वाढ. चला जाणून घेऊ ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कोल्हापूर येथे अठ्ठावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर कांदा चालू आहे दोन हजार रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट अडीच हजार रुपये, त्यानंतर मंचरवणी पंचवीसशे दहा रुपये, त्यानंतर विटा अडीच हजार रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा तब्बल बत्तीसशे रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती बारामती लाल कांदा तेवीसशे रुपये, त्यानंतर सातारा दोन हजार पाचशे रुपये, त्यानंतर जुन्नर चिंचवड जातीचा कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर पेन लाल कांदा सव्वीसशे रुपये, त्यानंतर पुणे लोकल कांदा अडीच हजार रुपये, त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा चोवीसशे रुपये, त्यानंतर वाई लोकल कांदा अठ्ठावीसशे रुपये, त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा अडीच हजार रुपये, त्यानंतर शेवगाव नंबर एक जातीचा कांदा अडीच हजार रुपये, त्यानंतर कल्याण नंबर एक जातीचा कांदा अडीच हजार रुपये, त्यानंतर नगर उन्हाळी कांदा पंचवीसशे रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती ना नगरमध्ये पंचवीसशेपर्यंत. पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा दोन हजार सत्तर रुपये, येवला अंदरसूल उन्हाळी कांदा दोन हजार एकवीस रुपये, नाशिक तेवीसशे एक रुपये, त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा बावीसशे एकतीस रुपये, त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बावीसशे रुपये, त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा अडीच हजार रुपये, त्यानंतर सिन्नर उन्हाळी कांदा बावीसशे चाळीस रुपये, त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा एकवीसशे एकोणनव्वद रुपये, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा अडीच हजार रुपये, त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा पंचवीसशे एक रुपये, त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा बावीसशे नव्वद रुपये, त्यानंतर सटाणा उन्हाळी कांदा बावीसशे साठ रुपये, त्यानंतर नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा चोवीसशे रुपये, त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा चोवीसशे अकरा रुपये, त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा एकवीसशे बावन्न रुपये, वैजापूर उन्हाळी कांदा पंचवीसशे रुपये, त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा तेवीसशे रुपये. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, share, comment share नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुपारून. धन्यवाद.